श्रमाला नाही मोल अशी कोणद्याची कथा, श्रमाला नाही मोल अशी कोणद्याची कथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची.
दिवाणजी, ओ दिवाणजी,
जी आई साहेब, काय काम काढलं?
थोरले सरकार कुठे गेले? माझं काम आहे त्यांच्या जवळ,
ते बाहेरच थांबलेले आहे, बोलतो लगेच.
बोलवा.
काय आई साहेब, काय काम काढलं?
बसा. थोरले सरकार, अहो अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालंय, तेव्हा शेतकऱ्यांना मदत करावी असं आम्हाला वाटतं.
आई साहेब, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. तुम्ही जसं बोलता तसं आपण करून घेऊ.
मग तेवढं पुण्य तुम्हाला लागेल बघा.
ठीक आहे आई साहेब. आई साहेब, आम्ही दिवाणजीला पाठवून देतो.
थांबा थोरले सरकार,
काय झालं थांबायचं?
सर्व शेतकऱ्यांना आपल्या बंगल्यावर बोलवा, आमच्या हाताने आम्ही त्यांना मदत करू.
बरं आई साहेब, तुम्ही म्हणता तसं होऊन जाईल.
हा या.
काय करावं? आई साहेबांचा शब्द तर मोडता येणार नाही. आणि शेतकऱ्यांना आपण मदत का करावी, का करायची? काय डोकं काम देत नाही, डोकं नुसतं भनभन करते. असो.
नमस्कार थोरले सरकार, लावू का चुना?
दिवाणजी, तू थोडं शांत राहा. एक तर आमचं डोसकं तापलंय.
काय झालं डोक्याला? काय त्रास झाला?
तुम्हाला सांगितलं ना माझं डोसकं तापलंय म्हणून.
तुम्ही थोडं शांत राहा, काही होणार नाही, थोडं शांत व्हा.
काय शांत राहा? अहो दिवाणजी, आम्हाला चुना लागायची वेळ आली आता आणि तुम्ही म्हणता शांत व्हा.
बोला. हो, काय झालं ते आम्हाला तर कळू द्या, त्याच्यावर आम्ही उपाय काढू ना.
अहो दिवाणजी, आईसाहेब म्हणतात गोरगरीब शेतकऱ्यांना मदत करायची आणि ते पण स्वतःच्या हातानं.
अरे बापरे, मग तर अवघडच झालं. याच्यावर काय उपाय शोधायचा? बापरे बाप, अवघडच आहे.
मी म्हणलो ना, आम्हाला चुना लागायची वेळ आली, काय करावं काही सुचना.
अहो थोरले सरकार, याच्यावर धाकटे सरकार काहीतरी उपाय काढणारच येत ना.
धाकटे सरकार?
हो, बोला की.
दिवाणजी, धाकटे सरकार काय करणार? त्यांचं तेवढं एकच फक्त पार्ट्या मारामारी.
अहो याच्यावर काहीतरी ते उपाय काढणार म्हणजे 100% काढणार.
बरं ठीक आहे, धाकट्या सरकारला बोलावून घ्या.
लगेच आता बघ, नाव घेत नाही तर धाकटे सरकार हजर. सैतान का नाम लिया तर सैतान हजर.
काय म्हणताय?
Shivratna sales, Astral, Jaguar, Jal, ISCO, Pearl व बेल कंपनीचे अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारचे प्लंबिंग मटेरियल उपलब्ध. आजच भेट द्या शिवरत्न सेल्स या भव्य अशा शोरूमला. Mahalakshmi Chowk, Kashti, Shivratna complex, proprietor Darekar Bandhu. Mobile number 9730845252.
हो दिवाणजी, काय म्हणताय?
अहो ती म्हणच आहे ना तशी.
दादासाहेब, रानात सगळीकडे पाणीच पाणी झालंय.
अहो भुजंगराव, ते रानातलं पाणी ते राहून द्या, इथे आमचं काय झालंय हे अगोदर पहा.
काय दादासाहेब, आमचं काय चुकलं का?
अहो आईसाहेब म्हणतात गरीब शेतकऱ्याला मदत करायची आणि ते पण त्यांच्या हातानं.
दादासाहेब, आईसाहेबांचा शब्द म्हणजे आपल्याला मोडता येणार नाही.
मदत तर करावीच लागेल.
तेच आम्हाला सुचना म्हणून तुमची आठवण काढली. आता काय असेल ते तुम्ही पहा.
म्हणजे आईसाहेब बंगल्यावरती शेतकऱ्यांना बोलून मदत करणार आहे.
आई साहेबाच्या हाताने मदत होती म्हणल्यावर तुम्हाला चुना लागला.
ए काळ्या बिबट्या, तुम्हाला काय सुचतंय का रे? या गोष्टीवर मलाच विचार करावा लागेल. दादासाहेब, एक करा तुम्ही.
काय करू मी बोला.
आई साहेबांना मदत करू द्या, पुढचं मी सगळं बरोबर करतो.
मला काहीच कळलं नाही.
दादासाहेब, आई साहेबांचाही शब्द मोडला जाणार नाही आणि आपल्याला सुद्धा चुना लागणार नाही. सगळं मी व्यवस्थित करतो.
मग बोलू का सगळ्या शेतकऱ्यांना?
सर्व शेतकऱ्यांना बोलून घ्या.
चाल.
अर्धा तास झालं, पोरकुटे काय येणार? खूप वेळ लागला.
साहेब भेटले बोललो दादा, येतो म्हणले मागणं.
येतो म्हणले, काय म्हणले?
येतो म्हणले.
बर.
साहेब नमस्ते.
हा नमस्कार बोलू दादा.
इथे
दादांनी तुमच्यासाठी खुर्च्या आणल्यात.
वा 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 वा, छान. असं व्यक्तिमत्व पाहिजे माणसाचं. असं चांगले कामं करताय तुम्ही, त्यामुळे तुमची आठवण येते आम्हाला सारखी. असं दानशूर व्यक्तिमत्व कमी लोकांकडे असतंय. चांगलं काम केलं तुम्ही.
परंपराच आहे ती आमची. आमचे वडील आजोबा दानशूरच होते.
हो, त्याच्यामुळेच आठवण येते हो आम्हाला तुमची.
आमच्या आजोबांनी बाजारासाठी शाळेसाठी जागा दिली, ते बी एकदम फुकट.
अरे वा.
आणि त्या जागेवर भुजंग आणि थोरले सावकारांनी फणा काढून बसलेत.
बर, त्यासाठीच तुम्हाला बोलवलं होतं मी. आपल्या एखादा महत्वाच्या विषयावरती बोलायचं आहे, चर्चा करायची.
त्यात काय साहेब, बोला की मग.
अहो गुल्लू दादा, हे थोरल्या सरकारचे चांगले मंत्र्यासंगती संबंध आहेत.
त्यांना मात द्यायची म्हणजे एवढं काय सोपं जाणार नाही, एवढं सोपं वाटत बी नाही मला ते.
मग आम्ही काय मदत करू तुम्हाला सांगा की.
गुल्लू दादा, तुमच्या मदतशिवाय काहीच होणार नाही. हे कसं झालंय माहितीये का, म्हणजे थोरले सावकार धाकटे सावकार, तुमचा आणि माझा दोघांचा शत्रू एकच आहे. यावरती दोघांनी विचार करून जर काय केलं तर काय होऊ शकतं.
त्या भुजंगचा काटा काढण्यासाठी काय बी करू आम्ही, फक्त तुम्ही सांगा काय करायचं आम्हाला.
गुल्लू दादा, मी त्यासाठी एक प्लॅन बनवलेला आहे. त्या थोरल्या सावकाराला त्याच्या मनामध्ये जर आपल्याला घुसायचं असेल तर फक्त माझ्या प्लॅननुसार तुम्ही चाला, बस.
ठीक आहे
त्यांच्या मनामध्ये आपली जागा केली पाहिजे. लक्ष
खास नॉन व्हेज खवयांसाठी आजचा दिवस आहे खास, काही बनवूया झकास. तर विचार नका करू आणि चला आता जाऊया समाधान चिकन, फिरोज शेख यांचे समाधान चिकन सेंटर. स्वच्छ व ताजे चिकन मिळण्याचे एकमेव ठिकाण, जय भवानी चौक, Kashti. Proprietor Firoz Shaikh. Mobile number 9960210510.
Saheb, plan काय ते तर सांगा आधी.
तुम्हाला सर्व सांगतो. इकडे बडबडे खुर्ची सारखं इकडे काय प्लॅननुसार करावं लागेल.
बोला
गुल्लू दादा, तुमचा फक्त सहकार्य ठेवा.
साहेब, ह्यानी काय होणार आहे?
अहो गुल्लू दादा, थोरल्या सरकारचा आपल्यावरचा विश्वास वाढेल, त्यांच्यामध्ये जागा होईल आपल्यासाठी, बरोबर. गुल्लू दादा, थोरल्या सरकारचा आमच्यावरचा विश्वास वाढेल, मग हळूहळू त्यांच्या ज्या गोष्टी आहेत ते सर्व आपल्याला माहिती होतील. मग कसं आहे, मग पुराव्यानिशी त्यांच्या सर्व गोष्टी आपण उघड करून टाकू.
चालतंय की. त्यांनी बी आम्हाला काय थोडा त्रास नाही दिला, त्यांना संपवायला काय बी लागलं तरी आमची तयारी आहे.
ठरलं तर मग
ओके
आता हा प्लॅन पूर्ण होईपर्यंत गप्प बसायचं नाही गुल्लू दादा, ठीक आहे?
Okay, Done.
done. Okay
Okay,
okay, ठीक आहे.
दादा जायचंय?
अरे मग काय इथं मुक्काम करतो का आता? हा चल.
कुठे चला एक राऊंड मारून येऊ गावात.
हो सर, चला.
गाडी घ्या.
ए किसना,
का रे दादा?
अरे कवर बसणार इथं, चल ना भाकर खाऊन घे, घरला चल.
मी आलो दादा मागून, तू हो पुढं.
अरे लवकर ये, नाही तर तू बच्चीन पोरांच्यात खेळत.
नाही आलोच मी मागून लगेच दादा.
बर बर लवकर ये, मी जाऊ का घरला?
हा,
काका, अरे अजून का आबा जेवले पण नाही.
माझी वाट बघायची काय गरज आहे रे पोरांनो, तुम्ही घ्यायचं ना जीवन.
आबा कधी तुम्हाला सोडून जेवतेल का?
तसं बी आहे म्हणा.
चला आपण घरला जाऊ.
बरं एक काम करा पोरांनो, तुम्ही हो पुढं, मी आलोच मागून.
बर, लवकर या पण.
जा पिल्या. दादा दिवस रात्र रानात कष्ट करतोय, खिशात पायका नसला तरी दोन टायमाला खायला घाल. एवढं नुकसान झालं तरी परत शेतीत राबायला तयार आहे. प्रत्येक गोष्टीत माझा विचार करतोय. आणि मी रानात थोडं थोडं काम सोडलं तर दादाला माझी काय मदत होत नाही. अरे किसना, असं वागून कसं चालेल रे? दादाला अशा संकटात एकटं सोडून जमणार नाही. उठ किसना, आता असं बसून नाही जमायचं, काहीतरी करावंच लागणार आहे, काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे.
दिवाणजी, सर्व शेतकरी आलेत का?
एक तास झाला, सगळे गेटवरच थांबलेले आहे साहेब.
बोलवा ना त्यांना.
लगेच आता जातो, लगेच बोलावतो.
अय बरे, आई साहेब सर्वांना मदत करणार आहेत, तेव्हा मदत गुपचूप घ्यायची आणि जातानी आमासनी भेटल्याशिवाय जायचं नाही, कळलं? आम्ही गेल्यावर या. चला रे,
ओम एजन्सीज आपल्या घराला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या tiles, granite, marble, stone trading and wholesaler अधिकृत विक्रेते मिलेनियम स्टाईल्स, नगर 2 रोड, काष्टी, बळी बाजारासमोर, Kashti. Proprietor Mahesh Paspute. Mobile number 9155989898.
या, बसा इथं तुम्ही सगळे.
या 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 बसा.
थोरले सरकार बघा.
या, बसा बसा बसा.
आज आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही सगळेजण आलात. आई साहेबांचं म्हणणं होतं की गोरगरिबांना मदत द्यायची. आई साहेबांचा शब्द म्हणजे आमच्यासाठी आदेशच आणि तो आदेशाचं पालन करणं हे आमचं कर्तव्य आहे. या नात्यानं आपण स्वतःहून आईसाहेबांच्या हातानं आपण मदतीचं आपण वाटप करणार आहे. आईसाहेब या तुम्ही पुढं या.
अवकाळी पावसामुळं तुमचं शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालं. बरीच पिकं वाहून गेली. त्यामुळं आम्ही तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला 5000 रुपये मदत करायची ठरवलेलं आहे. थोरले सरकार द्या पैसे इकडे, मी वाटते.
हे घ्या आईसाहेब, हातात धरू का आईसाहेब? देवांजी बोला लोकांना.
बोला.
घ्या.
बर. ए शिरप्या उठ की लवकर.
उठतो उठतो. राम राम.
सखाराम, सखाराम या.
ए सख्या चल की जरा पटकन.
आई साहेब, तुमच्या घराचं गोकुळ होईल.
धाकट्या सरकारांचं भुजंगरावाचं लग्न जमवायचं चाललंय आमचं.
आईसाहेब त्या घराचं गोकुळ होणे म्हणतात ते, आपल्याला आशीर्वाद फार सुंदर दिला त्यांनी आपल्याला.
हा.
कोंडीबा
पुढचा बोलवा.
ए कोंड्या चल की.
आई साहेब लय मोठे उपकार झाले. गणपत.
ठीक आहे ठीक आहे.
ए गणप्या घे ना पैसे पटक्यास.
आई साहेब धन्यवाद.
देवांजी अजून कोण शेतकरी आले तर?
बोला. ते बळीराम राहिलेला आहे, तो बाहेर गेलेला आहे कुठेतरी.
हा.
मग बळीच्या जाग्यात कुणी बोलवायचं असेल तर बघा.
अहो देवांजी, तो बळीचा भाऊ नाही का?
किसना का?
काय नाव आहे त्याला मला माहित नाही, पण त्याला बोलून घ्या ना मग.
चालेल, किसनाला बोलून घेतो. हा
बरं दिवाणजी, कुणी राहिले असेल तर त्यांना मदत करा.
चालेल आई साहेब.
आईसाहेब झालं तुमच्या मनासारखं सगळं?
हो झालं मनासारखं.
आता आईसाहेब तुम्ही असं करा, आराम करा. भुजंगराव आणि मी आम्ही दोघं जण आहोत इथं.
ठीक आहे.
राहिलेल्या शेतकऱ्याला आम्ही देतो मदत.
ठीक आहे ठीक.
तुम्ही करा आराम.
सर्व शेतकऱ्यांना दिवाणजी चहा पाणी झालंय का?
हो, आल्यावर चहा पाणी नाश्ता.
नाश्ता वगैरे तुम्ही या मग सगळेजण.
या या
या सगळेजण या. दाखले सरकार, तुम्ही लागा तुमच्या कामाला.
हा बरोबर करतो सगळं. काय बिबट्या, चला रे. ए शिरप्या, किती मदत केली रे?
5000 आहेत, 5000.
कसली कसल्या नोट आहेत बघू.
राधा, ए राधा, चहा आणलं पोरी. दिवाणजी, काय गोंधळ चाललाय बाहेर?
आई साहेब, तुम्ही जे लोकांना शेतकऱ्यांना मदत केली ना त्याचा खूप त्यांना आनंद वाटलेला आहे, त्यामुळे ते उत्साहाने थांबलेत गेटवर.
असं आहे का?
दुसरं काही नाही, आनंद त्यांना.
बर बर, बर या.
नोटा 500 500चेच आहेत.
ए सोड म्हणतो ना तुला.
अरे एक काम करा, मी सांगितलं ना तुम्हाला, जरा थोडं मदत केलेली आहे,
म्हणतो नाही, आज दे लवकर तू. हा, काय नाही काय नाही. आई साहेबांनी तुम्ही बघून घ्या, पैसे सोड. कसली मदत रे?
अरे आई साहेबांनी मदत
फुकाट पाहिजे तुम्हाला, फक्त फुकाट. काम धंदा करा, चला निघा. आणि लक्षात ठेवायचं, आई साहेबाला जर कळलं तर एकाच्या घरावर नांगोर फिरवलं जाईल, ध्यानात ठेवायचं.
हा
चला निघा.
बर बर.
मदत पाहिजे फुकाटची. चला रे.
राधा, ए राधा, चहा आणलं पोरी.
आई साहेब घ्या चहा.
आज गरीब शेतकऱ्यांना मदत केली बघ, मन कसं भरून आलं. गरीब ते बिचारे कष्ट करते, म्हणून आपलं पण कर्तव्य आहे ना त्यांना मदत करायचं.
होय आई साहेब, तुमच्याकडे बघितलं ना देवीचंच रूप दिसतंय बघा. आणि कशी तुम्ही कशी सर्वांना दोन्ही हाताने देवीसारखीच मदत करता.
खरं का?
हा.
आमच्याकडे होतं त्यातलं थोडस दिलं त्यांना. तुझं पण काहीतरी असतं ग. बर, घरातली कामं झाली का सगळी?
हो आई साहेब.
मग तू गेली तरी चालेल.
सखाराम, अय सखाराम.
हा बोल ना दादा, काय म्हणतो?
काय काम आहे का?
काय अडचण तुला आली एवढी कामाची?
पैसे लागतात का रे काही? सांग, आहे थोडेफार माझ्या पैसे देतो तुला.
नाही, मला पैसे नको, मला काम करायला पाहिजे होतं काहीतरी.
हा. हे बघ, आता माझ्याकडे तर काय काम नाहीये, मग मी काय करतो माहिती आहे का, गंपाला विचार, गंपाकडे जा, जमन तुझ्या त्याच्याकडे काम असलं तर.
बर, मग मी जाऊ का गणपाकडं?
हो. आज काय भानगड आहे बुवा, आज तू कधी काम नाही बघत, काय नाही, काम विचारित नाही. हा, आणि आज काम विचारायला आलाय मला, काहीतरी घडतंय.
सकारामकडे बी काय काम नाही, गणपाला तर इसरावं लागेल. गणपा, अय गणपा,
काय रे?
अरे काय काम आहे का? काय शेताला पाणी द्यायचं, काय बी असलं तरी सांग.
नाही रे कृष्णा, सगळी कामं उरकल्यात माझी.
काहीच काम नाही होय शिल्लक?
नाही नाही, काय नाही बघ आता.
पहिला कुणाकडेच काम भेटा ना. दादाला काम काहीतरी मदत करायचं म्हणलं काम तर करावंच लागणार आहे. बघतो कुणाकडे भेटते काय.
श्री साई सिद्धी फुटवेअर, सर्व प्रकारचे multi brand family footwear store, सर्व प्रकारचे चप्पल, लेडीज सँडल, शूज तसेच बेल्ट, पर्स, लहान मुलांचे शूज योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण साई सिद्धी फुटवेअर, नगर 2 road, Indraprastha complex, Kashti. Proprietor Umesh Mane. Mobile number 9161150500.